Amol Mitkari गर्दुल्ल्या, तू कारखानदाराच्या पक्षाचा प्रवक्ता, तुझी बुद्धी गहाण पडली. बीड जिल्ह्यामध्ये एक सर्वेक्षण झालं. या बीड जिल्ह्यामध्ये हजारो महिलांचा महिलांचा गर्भपात झालाय, म्हणजे गर्भाशय काढून टाकले गेलेत. त्याचं कारण असं आहे की कमी वयामध्ये या ऊसतोड मजुरांची लग्न होतात आणि मग गर्भधारणा झाल्यानंतर शारीरिक श्रमाची कामं करत असताना जे त्यांच्या गर्भाशयावर परिणाम होतात आणि वयाच्या पंचवीस ते तीस वर्षे वयाच्या कालावधीमध्ये या महिलांची गर्भाशय काढून टाकली जातात. हे या पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट आहे. Amol Mitkari गर्दुल्ल्या, तू कारखानदाराच्या पक्षाचा प्रवक्ता, तुझी बुद्धी गहाण पडली. या प्रश्नाचं उत्तर दे मला. उद्या वंदनीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. त्यांच्या नावाने एक कल्याण मंडळ आहे ऊसतोड मजुरांसाठी. त्याला हे शासन किती अनुदान देतंय, त्याला अध्यक्ष नेमलाय का? त्याचबरोबर कारखान्यांकडून त्या त्या एम डीनी टनामागं पैसे वसूल करून या कल्याण मंडळाला द्यायचे आहेत. त्यांच्या आरोग्याच्या योजना कुठं आहेत, साखरशाळा कुठं आहेत? हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे. कामगारांचं शोषण करणारा, दलितांचं शोषितांचं शोषण करणारा, विजयंतीचं शोषण करणारा.
आता काय मागणी करणार तुम्ही?
आम्ही आम्ही मागणी अशी करत आहोत की वंदनीय गोपीनाथराव मुंडे आणि ऊसतोड मजुरांचं एक भावनिक नातं होतं. गोपीनाथराव मुंडे यांच्या स्वप्नाचा चक्काचूर या महाराष्ट्रातल्या कारखानदारांच्या टोळीनं केला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.